Vikas Darwade Ahmad रथाचं आगमन होत आहे. आकाशात पाहू शकता, जवळजवळ 20 ते 25 पाहू शकता. म्हणजे सतर्क यंत्रणा, अतिशय उत्कृष्ट प्रकारे या ठिकाणी नियोजन यंत्रणा होत आहे. संत तुकाराम महाराजांचा रथ आपण पाहत आहात. तो रथ आणि भव्य दिव्य गर्दी आहे. पुलावर सुद्धा लोक आहेत, लाखोनी लोक या ठिकाणी जमलेले आहेत आणि अतिशय उत्कृष्ट नियोजन या ठिकाणी शासनाने केलेलं आहे. सर्व पोलीस मित्र आणि महाराष्ट्र पोलीस यंत्रणा या ठिकाणी अतिशय उत्कृष्ट चालू आहे. थोड्याच वेळात अश्व येतो आहे आणि या ठिकाणी एक गवळण सादर करतायत आमच्या मावशी. बंद कर, बंद, थोड्या वेळ.